शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची दिवाळी अंधारात साजरी करणाऱ्या सरकारचं.
सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत.
हॅलो, तर या ठिकाणावरून सर्व कार्यकर्त्यांनी महान तपस्वी घंटी बाबा या ठिकाणी जायचे आहे, तरी सर्व कार्यकर्त्यांनी इथून कुठेही जाऊ नये.
आपल्याला पहिल्यांदा निवेदन द्यायचं आहे, नंतर आपले लाडके खासदार संजय भाऊ देशमुख सोबत आपल्याला घंटी बाबा मंदिराकडे जायचं आहे. कोणीही जाऊ नये.
तुम्हीच बोला.
आज आपण दिवाळी आहे, या दिवाळीच्या पर्वावर आपण भाकर खात आहोत.
हो
काय वाटत?
सर, आम्ही शिवणी या गावावरून आलेलो आहोत. शिवणी या म्हणजे 24 किलोमीटर ते 27 किलोमीटर पडतात. आज परिस्थिती अशी आहे की माझ्या एकरात 7 एकर सोयाबीन आहे. 7 एकरामध्ये 7 क्विंटल पण सोयाबीन होत नाही. आणि सरकारने जे मदत जाहीर केलेली आहे ते 4000 5000 लोकांच्या खात्यामध्ये जमा झाले, परंतु आम्ही आमच्या कोणाच्याच खात्यामध्ये आणखीन ते रक्कम सुद्धा जमा झालेली नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही लेकरांना तर कपडे वगैरे घेऊ शकलो नाही, परंतु आज काळी दिवाळी म्हणून आम्ही या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आम्ही या सरकारचा निषेध करीत आहोत.
गाव आनंदवाडी, वजनलाल थावडा चव्हाण, गाव आनंदवाडी. चटणी भाकर येऊ लागलो आता बा दिवाळीच्या दिवस असून. हो,
काय काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही दिवाळी असताना?
अहो आजची दिवाळी काय हो, चटणी भाकरची दिवाळी झाली आजची आमची. खरं खास म्हणजे त्या मोदी सरकारनं सगळं आम्हाला या दिवाळीच्या कंदोलमध्ये जेवारी पाठवली.
त्याच्यामुळे दिवाळीची आता ज्वारीची भाकरीमध्ये चटणी भाकर दिवाळी करून खाऊ लागलो आम्ही.
आपल्या सर्वांना माहित आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे त्या मदतीचा एक दमडा सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा जमा झालेला नाही. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही आम्ही आकडेवारीवरून पाहिलेलं आहे आणि महाराष्ट्रात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असं आकडेवारी आहे. परंतु दुर्दैव आपला असा आहे, ज्या दिवशी GR निघाला त्या दिवशी GR पाहिला आणि दिग्रसचं नावच त्या GR मध्ये नव्हतं. पालकमंत्री झोपला होता का? पालकमंत्री काय करून राहिले? कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये GR त्या ठिकाणी कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता. त्यावेळेस दिग्रसचं नाव नव्हतं. जेव्हा आम्ही GR पाहिला तेव्हा आम्ही कलेक्टरशी चर्चा केली की GR मध्ये दिग्रसचं नाव का नाही, उमरखेडचं नाव का नाही, महागावचं नाव का नाही. या राज्याचे कृषी सचिव आहे त्यांना मी फोन लावला, त्यांना विचारलं की बा आमच्या या दिग्रसचं नाव का नाही. त्यांनी सांगितलं की चुकीनं राहिलं. मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते, GR पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब तसा प्रस्ताव पाठवतो. आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये Digras तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही. हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सर्वजण म्हणतो भारत कोणता देश आहे? इतका मारणार आवले का आता कृषी प्रधान देश म्हणलं तर आता हे व्यापारी प्रधान देश झालेला आहे, हे पुढारी प्रधान देश झालेला आहे, हे अधिकारी प्रधान देश झालेला आहे. एक तरी बिल्डिंग Digras मध्ये तुम्हाला दिसते का एखाद्या शेतकऱ्याची? हे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडलेला आहे. परंतु हिंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि शेतकरी बांधवासाठी हे लढा देण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांना घोषणा केली होती की कोरा सातबारा, कोरा सातबारा, कोरा सातबारा संपूर्ण कर्जमाफी दिली म्हणून अजून कोणती वेळ त्या ठिकाणी पाहून राहिलेल्या आहे? अजूनही वेळ निघाली नाही का? शेतकरी एवढा संकटात सापडल्यानंतर सुद्धा कर्जमाफीची टुकार घोषणा सुद्धा या ठिकाणी होत नाही. कोणत्या इलेक्शनची मुख्यमंत्री वाट पाहून आले की इलेक्शन आलं त्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी कर्जमाफी देऊ. परंतु आज शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी संकटात आहे. जे दिवाळी आहे, शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्या मुलाबाळांना आपण कपडे कसे घेऊ, आपल्या मुलाबाळांना या ठिकाणी कर्ज एवढं झालेलं आहे, कर्ज कसं फेडता येईल, दिवाळी कशी साजरी करू.
एवढा आर्थिक विवंचनेत आपला शेतकरी सापडलेला आहे. परंतु शेतकरी यांच्या पाठीमाग, शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार उभं झालं पाहिजे असं वाटलं होतं. परंतु आपल्या सर्वांचं शेतकरी बांधवाचं दुर्दैव आहे की हे जे सरकार आहे हे व्यापाऱ्याचं सरकार आहे, हे अधिकाऱ्याचं सरकार आहे, पुढाऱ्याचं सरकार आहे. या सरकारमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकत नाही. 31,000 कोटीच्या घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केल्या. खरं पॅकेज काय? फक्त 12,000 रुपये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. ते 12,000 रुपयातला पहिला 4,000चा हप्ता आणि ते 4,000चा हप्ता सुद्धा दिवाळीच्या पूर्वी आमच्या शेतकरी बांधवांना द्यायला पाहिजे होता, ते सुद्धा आमच्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून आज या ठिकाणी आपण चटणी भाकर खाऊन या सरकारला आपण संदेश देणार आहोत की आमचा शेतकरी राजा या ठिकाणी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करत आहे. आमचे मुलं बाळा चांगल्या कपड्यासाठी या ठिकाणी वाट पाहत आहे. अरे नाही मोठमोठे फटाके, पण छोटे फटाके सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना त्या ठिकाणी दिसत नाही. एवढी विदारक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. परंतु या पापाचा घडा या ठिकाणी नक्की कधी ना कधी भरणारा. शेतकरी जागृत झालेला आहे. जाती पातीमध्ये या ठिकाणी भांडण लावण्याचं काम चालू आहे. कोणाला सांगते की तुम्हाला हे आरक्षण देतो, कोणा दुसऱ्या जातीला सांगते तुम्हाला ते आरक्षण देतो. या ठिकाणी भूलतापा देऊन आमच्या समाजातली जे काही चांगल्या गुन्ह्या गोविंदानं खेड्यापाड्यात राहणारे लोक आहे त्यांच्यामध्ये विष कालवण्याचं काम या ठिकाणी सातत्याने या राज्यात या देशामध्ये सातत्याने चालू आहे. या बाबतीत शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलो पाहिजे. माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी कर्जमाफी दिली होती. हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. कोणताही कागद नाही, कोणतंही कागदपत्र नाही, कोणतंही ऑनलाईन नाही, सरळ या आणि कर्जमाफी घ्या अशा प्रकारचं काम केलं. परंतु दुर्दैव आपलं असं आहे की ज्यांनी इलेक्शन पिरियड मध्ये सांगितलं होतं, त्यांच्या घोषणापत्रात सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु आज या ठिकाणी एक वर्ष होऊन सुद्धा आपल्या कर्जमाफी या ठिकाणी मिळत नाही. परंतु शेतकरी बांधवांना रस्त्यावर घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून शेतकऱ्याची कर्जमाफी आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी घोषणा या ठिकाणी मी आपल्या सर्वांना करतो.